वाशिम जिल्ह्यातील Karanja Lad येथे 9 जुलै रोजी दारव्हा मार्गावरील मंगरूळ वेशीजवळ असलेल्या बस थांब्यावर आरोपी प्रमोद विष्णू तंबाखे वय 29 वर्ष, राहणार उंबर्डा बाजार, तालुका Karanja Lad हा व्यक्ती आपल्या राहत्या गावी उंबर्डा बाजार येथे अवैध पद्धतीने देशी दारू विकण्याकरिता घेऊन जाण्यासाठी ऑटोमध्ये बसत असताना पोलीस उपनिरीक्षक दिनकर राठोड यांनी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावर आरोपीस रंगेहात पकडून सुमारे 9 ते 10 हजार रुपये किमतीचा देशी दारूचा माल जप्त केला. या कारवाईमध्ये पोलीस उपनिरीक्षक राठोड यांच्यासोबत पोलीस कर्मचारी रमेश राऊत, फिरोज खान हे होते. सदर कारवाईबद्दल उपनिरीक्षक दिनकर राठोड यांच्यासोबत चर्चा केली असता कारंजा शहर पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या सर्व अवैध व्यवसायांवर नजर ठेवून त्यांच्यावर दंडात्मक कारवाया यापुढेही होत राहील असे ते म्हणाले. तसेच कारंजा तालुका उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल ठाकरे व कारंजा शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक गजानन धनदर यांच्या मार्गदर्शनाखाली कारंजा शहर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी व कर्मचारी मिळून सर्व प्रकारच्या अवैध व्यवसायाला आवर घालण्याचा प्रयत्न करू असेही ते यावेळी बोलताना म्हणाले. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.